तर धुलिवंदन संपूर्ण देशभरात ठिकठिकाणी साजरं केलं जातं. दरम्यान होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा कार्यक्रम हा अतिशय आनंदात पार पडतो. मात्र काही नागरिक रासायनिक केमिकलयुक्त रंगांचा मोठा वापर करतात. या रासायनिक रंगाने त्वचेच्या समस्या, डोळ्यांची जळजळ, केसांचं नुकसान होतं. रंग पोटात गेल्यानं विषबाधा आणि चेहऱ्याची त्वचा, डोळे, नाक, कानाला इजा होऊन अनेक वेळा त्वचेचे आजार उद्भवतात. त्यामुळे रासायनिक केमिकलयुक्त रंगाद्वारे होणाऱ्या दुष्परिणामांपासून संरक्षण करण्यासाठी कुठली काळजी घ्यावी आणि सेंद्रिय रंग, फुलं, हळद किंवा खाद्यपदार्थांपासून बनवलेले नैसर्गिक रंग वापरून होणाऱ्या दुष्परिणाम जे आहेत ते टाळावं. धुलिवंदन करताना खबरदारी घ्यावी. काळजी संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
नंतर आता धुलिवंदनचा सण अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपला असताना महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात हा सण साजरा केला जातो. दरम्यान रासायनिक कलरमुळे मोठ्या प्रमाणात त्वचाचे रोग उद्भवतात. यावर माहिती घेण्यासाठी आणि कुठली काळजी घ्यावी यासाठी माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध घासकडबी सर आहेत आणि ते आपल्याला याविषयी माहिती देणार आहेत. तर काय सांगाल तुम्ही, नेमकं कुठली काळजी घ्यायला पाहिजे?
काळजी तर बरीच काही घ्यायला पाहिजे, पण पहिल्यांदा मी हे सांगू इच्छितो की जे आर्टिफिशियल कलर्स असतात त्याच्यामुळे बरेच प्रॉब्लेम्स येतात. तर पहिला प्रॉब्लेम म्हणजे त्वचेचा प्रॉब्लेम येतो, त्याची रिॲक्शन येते, त्याच्यामुळे लालसरपणा होतो, ॲलर्जी होते. दुसरी गोष्ट, श्वासोच्छ्वासामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो जर तो नाकात गेलं तर. तोंडात गेलं तर पोटाच्या समस्या होऊ शकतात, डोळ्यात गेलं तर डोळे लाल होऊ शकतात, डोळ्यांच्या समस्या होऊ शकतात. तर हे सगळं टाळण्यासाठी काय करायला हवं, तर नैसर्गिक जे कलर्स आहेत ते वापरायला पाहिजे. दुसरी गोष्ट, फुल शर्ट फुल पॅन्ट घालायला पाहिजे, गॉगल लावायला पाहिजे, अंगाला तेल लावायला पाहिजे, मॉइश्चरायझर लावायला पाहिजे, सनस्क्रीन देखील लावायला पाहिजे. कमीत कमी वेळ तुम्ही उन्हात गेलं पाहिजे आणि लवकरात लवकर आंघोळ केली पाहिजे, जेणेकरून तो जो रंग आहे तुमच्या शरीरावर जास्त वेळ राहणार नाही, तो तोंडात जाणार नाही, नाकावाटे श्वासोच्छ्वासात जाणार नाही, याची काळजी घेतली पाहिजे. लहान मुलांना याच्यापासून तर नक्कीच दूर ठेवायला पाहिजे. आणि हे सगळं एवढं जर केलं तर जे परिणाम होत आहेत, दुष्परिणाम होत आहेत आर्टिफिशियल कलरचे आणि रंगाचे, ते बऱ्याच प्रमाणात आपल्याला कमी करता येतील. Thank you very much.
हे होते त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध घासकडबी सर आणि त्यांनी आपल्याला धुलिवंदनच्या निमित्ताने कुठली काळजी घ्यावी ही माहिती सांगितली आहे. दरम्यान आता धुलिवंदन साजरी करत असताना जी माहिती दिली आहे त्याच्यावर कटाक्षाने काळजी घ्यावी अशी विनंती सरांच्याकडून करण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.